दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रावसाहेब मारुती सांगळे, वय तीस वर्ष, धंदा नोकरी, राहणार मानोरी, तालुका सिन्नर यांनी एका मॅट्रोमोनियल संस्थेच्या नावे चालवणाऱ्या व्यक्तींविरोधात फसवणुकीची तक्रार दिली आहे. पीडित रावसाहेब सांगळे यांनी Humsafar matrimonial cum Indira cooperative society Nashik येथे संपर्क केला. मनीषा पाटील आणि नीना बागुल या महिलांनी अनेक स्थळे दाखवण्याचे आमिष दाखवत त्यांच्याकडून पस्तीसशे रुपये रोख रक्कम उकळली, परंतु पैसे घेतल्यानंतर त्यांनी कोणतेही स्थळ दाखवले नाही. संपर्क साधल्यानंतर खोटी माहिती, उडवाउडवीची उत्तरे आणि धमकी देत तुम्हाला जे करायचं ते करा अशी संतापजनक प्रतिक्रिया दिली. या प्रकारात विशेषतः शिर्डी येथे बनावट स्थळ दाखवले गेले व फसवणूक झाली असा आरोप सांगळे यांनी व्यक्त केलाय. सामनेवाले म्हणून ओळखले जाणारे व्यक्ती मोबाईल नंबरवरून दमदाटी करत असल्याचंही त्यांनी नमूद केलंय.
फसाफशीचे प्रकार आहे. एकदा आम्हाला म्हणा मुलगी पाहून देतो, हे करतो, ते करतो, काही दिलीच नाही. म्हणून म्हणते काय करायचं करा, तुम्हाला जे येईन ते.
कोणती संस्था आहे?
अं, हम आणि तिथे ब नीता बागुल मॅडम, मनीषा पाटील, मनीषा पाटील.
या सगळ्या प्रकारामुळे मानसिक त्रास सहन करत असलेल्या रावसाहेब सांगळे यांनी भद्रकाली police ठाण्यात तक्रार दाखल केली असून फसवणूक करणाऱ्यांविरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.